नमस्कार मित्रांनो, नवीन वर्षात नवीन बदल, एक जानेवारीपासून होणार नऊ नवीन बदल लागू. आता याच्यामध्ये काय काय आहेत? राशन कार्ड आहे, ए पी ओ आहे, सोनं आहे, शेअर मार्केट आहे, यू पी आय, व्हॉट्सअप अशा खूप साऱ्यांमध्ये बदल केले जाणार आहेत. गाड्यांचे पार्ट असतील, गाड्यांचे भाव असतील, यांच्यामध्येही बदल केले जाणार आहेत. संपूर्ण माहिती काय, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन आला असाल तर अशाच अपडेट आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वात पहिले सर्वात मोठ्या बातम्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचल्या जातात. तर मित्रांनो, नऊ कोणते बदल आहेत, कोणत्या याच्यामध्ये हे बदल होणार आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. नऊ बदल एक जानेवारीपासून होणार लागू. ई पी एफ ओचा पेन्शनसाठी नवा नियम लागू होणार. नवीन वर्षाचे नवीन बदल. पेन्शनची रक्कम देशातील कोणत्याही बँक खात्यातून काढणं शक्य होणार असल्याची माहिती आहे. पेन्शनची रक्कम काढण्यासाठी अतिरिक्त व्हेरिफिकेशनची गरज नाही, हा नवीन नियम आहे. यू पी आय एक दोन तीन पेची पेमेंट मर्यादा पाच हजाराहून दहा हजारावरती करण्यात आलेली आहे. स्मार्टफोन किंवा इंटरनेट नसेल तरीही यू पी आयने पेमेंट करणं शक्य होणार आहे. शेअर मार्केटचा नियम, सेन्सेक्स, सेन्सेक्स फिफ्टीन आणि बँकेच्या मासिक एक्सपायरीचे बदल इथे करण्यात आलेले. दर आठवड्याला शुक्रवारी नव्हे तर मंगळवारी होणार एक्सपायरी. शेअर मार्केटच्या नियमात मोठा बदल. N X N S E Nifty fifty monthly contract गुरुवारचा दिवस निश्चित. व्हॉट्सअप ॲप बंद होणार. जुन्या ऑपरेटिंग सिस्टीमवर व्हॉट्सअप ॲप चालणार नाही, हा नियम आहे. Samsung Galaxy S three, Sony Xperia Z, L G यासारख्या मोबाईलमध्ये व्हॉट्सअप ॲप बंद होणार. शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांना विना गॅरंटी दोन लाखापर्यंत कर्ज मिळणार, हा नवीन वर्षाचा नवीन बदल आहे. त्याचबरोबर रेशन कार्ड धारकांना ई के वाय सी पद्धतीने शिधापत्रिका धारकांची ओळख पटवली जाणार. काही लाख बनावट शिधापत्रिका रद्द होण्याची शक्यता येथे वर्तवण्यात येत आहे. सोन्याचे दर नव्या वर्षात पंच्याऐंशी हजारापर्यंत जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. नवीन बदल आहेत. B M W, Mercedes Benz, Audi, Mahindra गाड्या महागणार. नवीन वर्षाची नवीन बदल आपण इथे बघत आहोत. त्याचबरोबर हुंदाई, मारुती सुझुकी गाड्यांमध्ये पंचवीस हजारापर्यंत वाढ होण्याची शक्यता येथे वर्तवण्यात येत आहे. बाईक आणि कारचे पार्ट्सही महाग होणार, हे नवीन वर्षाचे नवीन बदल आहेत. हँडबॅग आणि दहा लाख दहा लाखापेक्षा जास्त किमतीच्या घड्याळावर एक टक्के टी एस टॅक्स लागणार, असे नवीन वर्षाचे नवीन बदल.